नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लर्निंग फॉर ऑल या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथी परिसर भाग 1 मधील प्राण्यांचा जीवनक्रम या पहिल्या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, जरा डोके चालवा. यामधील प्रश्न पहिला, कोंबड्यांच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडायला 20 ते 22 दिवस लागतात. इतर पक्ष्यांच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडायला तितकेच दिवस लागत असतील का? या प्रश्नाचे उत्तर आहे नाही. इतर पक्ष्यांच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडायला वेगवेगळे दिवस लागतात. काही पक्ष्यांचे पिल्ले लवकर बाहेर येतात तर काही पक्ष्यांची पिल्ले बाहेर पडायला जास्त दिवस लागतात. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक पक्ष्याचा जीवनक्रम थोडा वेगळाच असतो. कोंबड्याला 20 ते 22 दिवस लागतात तर इतर पक्ष्यांच्या अंड्यातून पिल्ले बाहेर येण्यासाठी कमी किंवा जास्त दिवस लागू शकतात. हे त्या पक्ष्याच्या प्रकारावर अवलंबून असते. आता आपण प्रश्न दुसरा पाहूया. गवतात भिरभिरणारा चतुर तुम्ही नक्कीच पाहिला असेल. अंडे, सुरवंट, कोश आणि प्रौढ या चार अवस्थेपैकी ही कोणत्या अवस्थेत आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे, गवतात भिरभिरणारा चतुर हा फुलपाखराप्रमाणे प्रौढ अवस्थेत असतो. चतुर आणि फुलपाखरू हे दोन्ही कीटक आहेत आणि त्यांच्या वाढीचे चार अवस्था असतात: अंडी, सुरवंट, कोश आणि प्रौढ. गवतात जो चतुर आपल्याला उडताना दिसतो ती त्यांची पूर्ण वाढ झालेली प्रौढ अवस्था असते. प्रश्न तिसरा, पालेभाजी निवडायला घेतली की काही पानांना वेगवेगळ्या आकाराचे भोके पडलेली दिसतात. काही पानांच्या कड्या कुरतडलेल्या दिसतात. याचे कारण काय असेल? या प्रश्नाचे उत्तर आहे, याचे कारण असे असू शकते की त्यावर काही अळ्या किंवा कीटक होते, त्यांनी ती पाने खाल्ली आहेत. आपण जेव्हा भाजीपाला घेतो तेव्हा अनेकदा आपल्याला पानांवर अशी छिद्रे किंवा कुरतडलेले भाग दिसतात. याचे कारण म्हणजे काही कीटक आणि त्यांच्या अळ्या त्या पानांवर बसून ती खात असतात. हे त्यांचा अन्न मिळवण्याचा एक साधन असतं. आता यामधील शेवटचा प्रश्न, प्रश्न चौथा, पावट्याच्या किंवा मटाराच्या शेंगा निवडायला घेतल्या की कधीकधी त्यात हिरवे छोटे सजीव आढळतात. कीटकांच्या वाढीतील चार अवस्थांपैकी ती कोणती अवस्था असते? या प्रश्नाचे उत्तर, पावट्याच्या किंवा मटाराच्या शेंगामधील हिरवे छोटे सजीव हे कीटकाच्या वाढीतील अळी ही अवस्था असू शकतात.
शेंगामध्ये दिसणारे हे छोटे हिरवे सजीव बहुधा कीटकांच्या अळ्या असतात. या अळ्या शेंगामधील दाणे खाऊन आपली वाढ करतात. ही त्यांची अळी अवस्था असते. त्यानंतर ते कोश जातात आणि नंतर प्रौढ कीटक बनतात. प्रश्न आ, थोडक्यात उत्तरे लिहा. यामधील प्रश्न पहिला, कोंबडीला अंडी का उबवावी लागतात? या प्रश्नाचे उत्तर आहे, कोंबडीला अंडी उबवावी लागतात कारण अंड्यांमध्ये पिल्लांची वाढ होण्यासाठी उष्णतेची गरज असते. कोंबडी अंड्यावर बसल्याने अंड्यांना ऊब मिळते आणि पिल्लू अंड्यात हळूहळू वाढते. कोंबडी अंड्यावर बसून त्यांना उष्णता देते, त्याला उबवणे म्हणतात. ही उष्णता अंड्याच्या आत पिल्लांची वाढ होण्यासाठी खूप महत्त्वाची असते. कोंबडीच्या शरीराची उष्णता पिल्लांच्या वाढीसाठी आवश्यक असते आणि त्यामुळेच अंड्यातून पिल्लू बाहेर पडू शकते. प्रश्न दुसरा, अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी आक्रमक का होते? या प्रश्नाचे उत्तर आहे, अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी आक्रमक होते कारण ती आपल्या अंड्याची काळजी घेण्यासाठी आणि त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी खूप जागृत असते. कोणी तिच्या अंड्याजवळ आले तर ती त्यांच्यावर धावून जाते. कोंबडी आपल्या अंड्याचे रक्षण करण्यासाठी खूप प्रयत्न करते. ती अंड्यांना आपले पिल्लू मानते आणि कोणीही त्यांना हानी पोहोचवू नये अशी तिची इच्छा असते. म्हणूनच या काळात ती खूप सतर्क आणि कधीकधी आक्रमक होते. प्रश्न तिसरा, फुलपाखरांच्या वाढीच्या चार अवस्था कोणत्या? याचे उत्तर आहे, फुलपाखरांच्या वाढीच्या चार अवस्था आहेत अंडी, अळी, कोश आणि प्रौढ फुलपाखरू. विद्यार्थी मित्रांनो, हे फुलपाखरांच्या जीवनक्रमातील महत्त्वाचे टप्पे आहेत. अंड्यातून अळी बाहेर येते, अळी कोशात जाते आणि कोशातून सुंदर प्रौढ फुलपाखरू बाहेर येते. प्रश्न चौथा, कोश या अवस्थेत बिबळ्या कडव्या या फुलपाखरांच्या शरीरात कोणकोणते बदल होतात? या प्रश्नाचे उत्तर आहे, कोश या अवस्थेत बिबळ्या कडव्या या पाखरांच्या शरीरात मोठे बदल होतात. या अवस्थेत ते काहीही खात नाही आणि त्यांचे शरीर बदलत राहते. कोशातूनच सुंदर फुलपाखरू तयार होते. कोश अवस्था ही फुलपाखरांच्या जीवनातील एक महत्त्वाची अवस्था आहे. तिथे ते पूर्णपणे बदलून जातात. या काळात ते निष्क्रिय दिसतात, काही खात नाहीत, पण आत त्यांच्या शरीरात खूप मोठा बदल होतो आणि एक सुंदर फुलपाखरात रूपांतर होते.
प्रश्न ई, चूक की बरोबर ते सांगा. पहिला, शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते. याचे उत्तर आहे चूक. शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येत नाही, तर आईच्या पोटातून जन्म घेते. विद्यार्थी मित्रांनो, शेळी हा सस्तन प्राणी आहे. सस्तन प्राणी पिल्लांना जन्म देतात, अंड्यांना नाही. दुसरा, मुंग्यांची अंडी खूप छोटी असल्याने ती सहजासहजी दिसत नाहीत. या प्रश्नाचे उत्तर आहे बरोबर. मुंग्यांची अंडी खूपच लहान असतात आणि ती सहज दिसत नाहीत. तिसरा, अंड्यातून फुलपाखराचे सुरवंट बाहेर पडतात तेव्हा त्यांना फारशी भूक नसते. या प्रश्नाचे उत्तर आहे चूक. अंड्यातून सुरवंट बाहेर पडल्यावर त्यांना लगेच खूप भूक लागते. सुरवंट हे खूप खादाड असतात. अंड्यातून बाहेर पडल्याबरोबर त्यांना लगेच खायची गरज लागते, कारण त्यांना वेगाने वाढायचं असतं. प्रश्न ई, गाळलेले शब्द भरा. पहिला, फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर टिंबटिंब घालते. फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर अंडी घालते. फुलपाखराची मादी आपली अंडी वनस्पतीच्या पानावर घालते, जेणेकरून अंड्यातून बाहेर येणारा सुरवंट लगेच अन्न मिळेल. प्रश्न दुसरा, फुलपाखरांच्या टिंबटिंब सुरवंट म्हणतात. फुलपाखरांच्या अळ्यांना सुरवंट म्हणतात. अंड्यातून बाहेर येणाऱ्या फुलपाखरांच्या पिल्लांना अळी किंवा सुरवंट असेही म्हणतात. आता आपण उपक्रम पाहू. पहिला उपक्रम, बिबळ्या कडवा या फुलपाखराचे चित्र काढा आणि रंगवा. विद्यार्थ्यांसाठी कृती, बिबळ्या कडव्या फुलपाखरांचे चित्र काढून रंगवा. उपक्रम दुसरा, इतर फुलपाखरांची चित्रे जमा करा आणि वहीत चिटकवा. विद्यार्थ्यांसाठी कृती, वेगवेगळ्या फुलपाखरांची चित्रे गोळा करून वहीत चिटकवा. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला प्राण्यांचा जीवनक्रम या पाठातील स्वाध्याय संपतो. मला खात्री आहे की तुम्हाला सर्व प्रश्नांचे उत्तरे आणि त्यांचे स्पष्टीकरण व्यवस्थित समजले असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या स्वाध्यायातून मदत मिळेल. तुमच्या काही शंका किंवा सूचना असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि हो, लर्निंग फॉर ऑल या आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.